Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या आयुष्यात क्रांती घडवू शकतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्हाला का मिळत नाही? किंवा काही लोकांना सहजपणे यश, पैसा, प्रेम आणि आनंद का मिळतो? यामागचे रहस्य काय आहे? तुम्ही जे पाहिजे तेच मिळणार, कारण ब्रह्मांड नेहमी ऐकत असते. हे वाक्य ऐकलं असेल. आज आपण याच वाक्यामागच विज्ञान आणि अध्यात्म समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ फक्त एक सामान्य व्हिडिओ नाही, तर तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलून टाकणारं एक शक्तिशाली मार्गदर्शन आहे. जर तुम्ही खरंच तुमच्या आयुष्यात बदल घडवू इच्छित असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. आकर्षणाचा सिद्धांत काय आहे? मित्रांनो, आकर्षणाचा सिद्धांत, लॉ ऑफ अट्रॅक्शन, हे एक वैश्विक सत्य आहे. जसं गुरुत्वाकर्षण शक्ती, ग्रॅव्हिटेशनल फोर्स काम करते, त्याचप्रमाणे हा सिद्धांतही काम करतो. याचा अर्थ असा आहे की आपण ज्या गोष्टींचा विचार करतो, ज्या भावना अनुभवतो, त्या गोष्टी आपल्या आयुष्यात आकर्षित होतात. ब्रह्मांड हे एक विशाल आणि संवेदनशील यंत्रणा आहे. आपण जे काही विचार, शब्द आणि भावना बाहेर टाकतो ते ब्रह्मांडात ऊर्जा, एनर्जी म्हणून पसरतात. ब्रह्मांड त्या ऊर्जेला स्वीकारते आणि त्यासारख्याच घटना, व्यक्ती आणि संधी आपल्या आयुष्यात परत पाठवते. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास, सकारात्मक विचार एकळ सकारात्मक अनुभव, नकारात्मक विचार एक नकारात्मक अनुभव. हे अगदी सोपं गणित आहे. जर तुम्ही सतत माझ्याकडे पैसे नाहीत, मी खूप दुःखी आहे, माझं नशीब खराब आहे असं म्हणत असाल, तर ब्रह्मांड तुम्हाला त्याच प्रकारच्या घटना देईल. पण जर तुम्ही मी खूप आनंदी आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मी यशस्वी आहे असं म्हणायला लागलात, तर तुमच्या आयुष्यात त्याच गोष्टी आकर्षित होतील. हे कसं काम करतं? वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन. काही लोकांना वाटेल की हे फक्त बोलण्यापुरतं आहे, पण यामागे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दोन्ही कारणे आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोन. आपला मेंदू एका रेडिओ ट्रान्समीटरसारखा आहे. आपण जे विचार करतो ते आपल्या मेंदूतून विशिष्ट वारंवारतेच्या लहरी. आकर्षणाचा सिद्धांत वापरून इच्छित गोष्टी कशा मिळवायच्या? आता आपण सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. फक्त विचार करून चालणार नाही, तर त्यासाठी काही गोष्टी प्रत्यक्ष कराव्या लागतील. मी तुम्हाला काही सोप्या आणि प्रभावी उपाय सांगतो.
तुम्हाला नक्की काय हवं आहे ते स्पष्ट करा. तुमची इच्छा स्पष्ट नसावी. तुम्हाला नक्की काय पाहिजे? मला श्रीमंत व्हायचं आहे हे पुरेसं नाही. तुम्हाला किती पैसे हवे आहेत? कोणत्या कामातून हवे आहेत? तुमचं स्वप्न एक कागदावर लिहून काढा. ते शक्य तितकं सविस्तर असावं. उदाहरणार्थ, मी एका वर्षात माझ्या व्यवसायातून दहा लाख रुपये कमावले आहेत आणि मी माझं स्वतःचं घर विकत घेतलं आहे. तुमचं इच्छा ब्रह्मांडात सांगा. तुमची इच्छा स्पष्ट झाल्यावर ती ब्रह्मांडात सांगा. हे कसं करायचं? सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी काही सकारात्मक वाक्य मोठ्याने म्हणा. मी यशस्वी आहे, माझं आरोग्य उत्तम आहे, माझ्याकडे भरपूर पैसा येत आहे. ही वाक्य तुम्ही वर्तमान काळात वापरा. ध्यान, मेडिटेशन. रोज पाच ते दहा मिनिटे शांत बसा. डोळे बंद करून तुमच्या ध्येयाचा विचार करा. तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला मिळालं आहे असं माना. हा या सिद्धांताचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही तुमच्या स्वप्नांवर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. शंका कुशंकांना तुमच्या मनात जागा देऊ नका. जर तुम्ही विचार केला की माझ्याकडे इतके पैसे कधीच येणार नाहीत, तर तुम्ही ब्रह्मांडात नकारात्मक संदेश पाठवत आहात.
विश्वास ठेवण्यासाठी
व्हिज्युअलायझेशन. डोळे बंद करून कल्पना करा की तुम्हाला तुमचं स्वप्न मिळालं आहे. तुम्ही तुमच्या नवीन घरात राहत आहात, नवीन गाडी चालवत आहात. तुम्ही कसं वाटून घ्याल? तो आनंद अनुभवा. कृतज्ञता. तुमच्याकडे जे आहे त्यासाठी ब्रह्मांड आणि स्वतःचे आभार माना. माझ्याकडे हे सर्व दिल्याबद्दल ब्रह्मांड तुझे खूप खूप आभार, असं म्हणा. कृतज्ञता सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. कृती करा. आकर्षणाचा सिद्धांत म्हणजे फक्त विचार करून बसून राहणं नव्हे. तुम्ही तुमच्या ध्येयाकडे जाण्यासाठी योग्य पाऊल उचललं पाहिजे. जर तुम्हाला उद्योजक व्हायचं असेल तर तुम्ही त्यासाठी अभ्यास केला पाहिजे, लोकांशी बोललं पाहिजे आणि लहान लहान कृती केल्या पाहिजेत. ब्रह्मांड तुम्हाला संधी देईल, पण त्या संधीचा फायदा तुम्हालाच घ्यावा लागेल. सामान्य प्रश्न आणि गैरसमज. जर मी नकारात्मक विचार केला तर काय होईल? नकारात्मक विचारांमुळे नकारात्मक गोष्टी आकर्षित होऊ शकतात. पण घाबरून जाऊ नका. जेव्हा नकारात्मक विचार येईल तेव्हा त्याला ताबडतोब सकारात्मक विचारात बदला. माझं काम होणार नाही याऐवजी माझ्यासमोर एक आव्हान आहे, पण मी ते पूर्ण करू शकेन, असं म्हणा. मला खूप प्रयत्न करूनही यश मिळत नाही, मग हा सिद्धांत खोटा आहे का? तुम्ही प्रयत्न करत आहात, पण तुमच्या मनात शंका आहे का? किंवा तुम्ही अपयशाच्या भीतीने ग्रासले आहात का? तुमच्या विचारांवर लक्ष द्या. जेव्हा तुम्हाला अपयश येतं तेव्हा ब्रह्मांड तुम्हाला काहीतरी शिकवू इच्छिते. तुमच्या कृतीत काहीतरी बदल करा.
हा सिद्धांत लगेच काम करेल का?
काही गोष्टी लवकर मिळतात तर काहींना वेळ लागतो. तुमच्या श्रद्धेवर आणि तुमच्या विचारांवर हे अवलंबून आहे. झाड लावल्यावर लगेच फळं मिळत नाहीत. थोडा संयम ठेवा. काही प्रेरणादायी उदाहरणे ज्यांनी या सिद्धांताचा वापर करून यश मिळवले. जगातील अनेक यशस्वी लोक, जसे की ओप्रा विन्फ्री, जिम कॅरी आणि कॉनर मॅकग्रेगर यांनी आकर्षणाच्या सिद्धांताचा वापर करून यश मिळवले. जिम कॅरीने प्रसिद्ध होण्याआधी स्वतःला दहा दशलक्ष डॉलर्सचा एक चेक लिहिला होता आणि तो नेहमी त्याच्याकडे ठेवायचा. काही वर्षांनी त्याला तेवढाच पैसा एका कामासाठी मिळाला. ओप्राह विन्फ्रीने लहानपणी खूप गरिबी अनुभवली, पण तिने नेहमी मोठी स्वप्ने पाहिली. तिने आपल्या विचारांना आणि बोलण्याला सकारात्मक ठेवून आज ती जगातील सर्वात प्रभावशाली महिला बनली आहे. या उदाहरणांवरून हे सिद्ध होतं की ही फक्त एक कल्पना नाही, तर एक शक्तिशाली वास्तव आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या विचारांचे निर्माता आहात. तुमच्या हातात तुमच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल आहे. नकारात्मकता सोडून द्या. सकारात्मक विचारांना आपलं शस्त्र बनवा. आजपासूनच तुम्ही तुमच्या आयुष्यात काय बदल करू शकता? रोज सकाळी उठल्यावर पाच सकारात्मक वाक्य म्हणा. तुमच्या स्वप्नांचा विचार करा, कृतज्ञ राहा. तुमची स्वप्ने खरी होतील, कारण ब्रह्मांड तुमचं ऐकत आहे. जे पाहिजे तेच मिळणार, कारण ब्रह्मांड नेहमी ऐकत असते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.